आपल्या देशातील लोकशाही आणि इथली निवडणूक प्रक्रिया यांचा विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळावा, याविषयीची त्यांना माहिती व्हावी, या उद्देशानं लोकसेवा प्रतिष्ठान संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 2025-26 शैक्षणिक वर्षासाठी head boy व हेड गर्लची निवड केली आहे. याबरोबरच deputy head boy, deputy head girl, girls sports captain, boy sports captain यांचीही निवड करण्यात आली आहे. प्रत्यक्ष मतदान करून विद्यार्थ्यांनी त्यांच्या नेतृत्वाची निवड केली आहे. शाळेत होणाऱ्या विविध कार्यक्रमामध्ये नेतृत्व करण्याची संधी या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना मिळते. त्यातून त्यांच्यातील नेतृत्व गुण विकसित होण्यास मदत होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील, प्राचार्य सुरेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मतदान व निवड प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन केलं. मतदान प्रक्रियेची जबाबदारी SST विभागातील वनिता मस्के, राखी कृष्णा, त्रिशा एव्हलिन, रेश्मा, अक्षय पोटे, रुपाली पाटील आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी पार पाडली. सर्व विद्यार्थ्यांनी यावेळी मतदानामध्ये सहभाग घेतला.